Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
महाराज गणपती भूपती प्रजापती अश्वपती जळपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शस्त्रीय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. ज्यांचे नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते, ज्यांचे नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात उभ्या असणाऱ्या माणसालाही बारा हत्तींचे बळ मिळते, बारा हत्तींचे बळ मिळते. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे. अहो ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. चीनची तीन हजार किलोमीटरची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागली. चीनची तीन हजार किलोमीटरची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागली. मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षांच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकूण लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरली. आपण चीनच्या भिंतीला एक आश्चर्य मानतो, आपण चीनच्या भिंतीला एक आश्चर्य मानतो, तर हे काय? अरे नुसता अभिमानच नाही, गर्व आहे आम्ही मराठी असण्याचा. अरे नुसता अभिमानच नाही, गर्व आहे आम्ही मराठी असण्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात, कारण ओम म्हणल्याने अंगात ऊर्जा का निर्माण होते, ओम म्हणल्याने अंगात ऊर्जा का निर्माण होते. पण मला असे वाटते खरे संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण ते नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात आणि शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारले तर कॉलर ताट करून सांगा मराठे, कोणी विचारले तर कॉलर ताट करून सांगा मराठे.
मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच वेद, तीन ऋतू, दोन डोळे, फक्त एकच शिवबा. Maratha is one man show. एकच राजा शिवराय माझा, एकच राजा शिवराय माझा. तुळजा भवानीच्या आशीर्वादाने, मावळ्यांच्या साथीने छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे, शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे. म्हणूनच तर म्हणायचं वाटते ना, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही, नाव तुमचे मिटणार नाही. अशा थोर अशा थोर मातेचा पुत्र कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र? कसे असतील ते राजे, कसे असतील ते राज्य आणि कसे असतील ते स्वराज्य? शिवछत्रपती म्हणजे मावळ्यातील मेट, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार. परस्त्री माती समान हा विचार आपल्या आचरणातून रुजवणारा राजा माझा शिवाजी राजा, माझा शिवाजी राजा. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे लाल महालावरील छापा. शिवाजी महाराज आले तसे आपले काम फत्त करून ला- तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले आणि काही वेळाने गोंधळ थांबला आणि खानाची बहीण धावत धावत आली आणि खानाला म्हणाली, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है. खान स्मितहास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसे तिला उचलून नेणारच नाहीत, शिवाजीची माणसे तिला उचलून नेणारच नाहीत आणि नेले असेल तर स्वतःच्या लेकीसारखी जपतील, स्वतःच्या लेकीसारखी जपतील. अरे किती हा विश्वास, अरे किती हा विश्वास शत्रूचाही शत्रूलाही महाराजांच्या चारित्र्यावर, किती हा विश्वास शत्रूलाही महाराजांच्या चारित्र्यावर. म्हणूनच तर म्हणायचं वाटते ना, म्हणूनच तर म्हणायचं वाटते ना, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणाकणावर महाराजांचे नाव कोरलेले आहे, महाराजांचे नाव कोरलेले आहे. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.